पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. अमृतानुभव यातील पाच संस्कृत श्लोक यावर नाथ महाराज काही विवरण करतात. काल दोन श्लोकाचं आपण पाहिलं. आता तिसरा श्लोक असा आहे की सार्धन केन केन च कस्यार्धम शिवयोः समरूपिणो ज्ञातुं न शक्यते लग्न मिति द्वैतच्छलान्मुहुः. समरूपिणो शिवयोः कस्य कर अर्धम केन च सार्धम लग्नन इति मुहुः ज्ञातं द्वैतच्छलात् न शक्यते. वास्तविक पाहता शिव आणि अशिव म्हणजेच प्रकृती आणि पुरुष किंवा पुरुष आणि प्रकृती या दोघांचं इतकं संलग्नता झालेली आहे की त्यांच्या ठिकाणी या उभयतांचा द्वैत शोधायचं म्हणलं तर सापडत नाही. वास्तविक पाहता यांच्या ठिकाणी जड आणि चेतनत्व आहे, पण त्या जडचेतनाच्या ठिकाणी समन्वय जर कशाचा असेल तर सत्तास्फूर्तीचा आहे. आणि त्यावर आता नाथराय लिहितात, दूध पाणी एकवटले, मोती किळेनी मडिले, माणिक प्रभे गुंजले, मोवारी निर्मिले नवनीत. आता एक काय आहे की दोन गोष्टी एकवटल्या म्हणजे बेमालूम होतात, काय आहे कुठं आहे कळत नाही. जसं दूध आणि पाणी. आता याच्यात एक आहे की दूध थोडं आणि पाणी थोडंसंच तरी काही फरक नाही. दुधाचं प्रमाण आहे एक लिटर आणि पाणी टाकलं अगदीच थोडंसं पन्नास ग्रॅम वगैरे तरी काही नाही. दूध कमी आणि पाणी जास्त टाकलं तर ओळखू येईल, पण तसं ओळखायला येत नाही. म्हणजेच ते दोन्ही एक होतात. मोती किळेनी मडिले, मोती मोती कसा ओळखू येतो तर त्यावर असलेल्या चमकेनेच. त्याच्यावरची जी झळाळी असते त्याला पाणीदार मोती असं म्हटलं जातं. हे पाणी जे आहे ते खरं मोत्याचं स्वरूप दाखवणार आहे.
म्हणून त्याच्या ठिकाणी त्या दोघाचं एकत्रच आहे. माणिक प्रभे गुंजले, तसंच माणिक हे एक रत्नच आहे, त्याचीसुद्धा प्रकाशता इतकी असते की त्या ठिकाणी हे माणिक आणि त्याची प्रभा म्हणजे प्रकाश हे दोन्ही एक होऊन जातात. मोवारी निर्मिले नवनीत. आता काय असतं, काही काही ल मऊ असलं म्हणजे त्याला मवार असं म्हणण्याची पद्धत आहे. तसं इथं शब्द निर्माण केला की नवनीत म्हणजेच लोणी, वरून हात लावला तरी ते अत्यंत स्पर्शाला काय असतं, मऊ लागतं. आणि आत बोट घातलं तर त्यातसुद्धा तेच आहे, मोठ्या गोळ्यात आत बोट घाला नाही तर वरून हात फिरवा, लोण्याच्या ठिकाणी असलेला मऊपणा हाताचा सुद्धा कठीणपणा वाटेल इतका तो मऊपणा असतो. दोन नामे एक रूप, कोण नामाचा किती व्याप, हे निवडिता तर्कदीप मावळोनी जातसे. आता हे दोन्ही असे आहेत की याची नावं दोन आहेत पण एकरूपता अत्यंत झालेली. याच्यातून कोण कोणतं आहे शोधायचं झालं, दूध पाणी शोधायचं असेल, मोती मोत्यावरचं पाणीदारपणा मोजाय मोजायचा असेल किंवा माणिकाचं प्रभा बघायची असेल, निवड करणं कठीण आहे. आता त्याला काय केलं, अलंकारिक थोडं सांगितलं, म्हणजे जो अलंकार असतो तो इथं दाखवला की निवडिता तर्कदीप, असा तर्काचा दिवा घेऊन जरी हुडकायला गेला, तर्करूपी दिवा ह्याने जरी हुडकायला गेला तरी तो दिवा मावळल, पण असं तुम्हाला त्याची निवड करता येणार नाही. सर्वारूपी याची वसती, सर्व याचे निशोभती, सर्व नाशे नाश पावती, अद्भुत शक्ती अनुपम्य. आता ह्या दिलेल्या अगोदरच्या उदाहरणाकडे पाहिलं तर अमक्या अंगात आहे, तमके समजा दूध आहे, दुधाच्या ह्या कोपऱ्यात पाणी, तिकडं नाही, असं कधी होत नाही. मोत्याच्या या बाजूलाच फक्त चमक आहे, तिकडं नाही. प्रकाशत्व माणिकाच्या ठिकाणी कुठल्या तरी एका अंगाला आहे, दुसऱ्या नाही, असंही नाही, सर्व अंगाला आहे. आणि त्याच्यातून नाश त्या वस्तूचा झाला तर त्या दोन्हीचा होतो. दूध संपलं तर त्याच्यातलं पाणी पणही संपलं झालं, मोती संपला तर त्याचं पिळदा जे काय असलेलं वरचं पाणीदारपणा आहे तोही संपतो. हे जसं आहे तसं ज्याच्या संबंधी आता हे उदाहरण काढलेलं आहे तो सिद्धांत काय, तर प्रकृती पुरुष शिव आणि शक्ती, जसं आता माऊलींनी त्याचं विवरण पुढं त्या प्रकरणात तसं केलं, तर हे दोघं इतके एकरूप आहेत की शिवामुळं शक्ती आणि शक्तीमुळं शिव आहे. शक्ती जर नसती तर शिव आहे हे कळालंच नसतं. त्याच्यामुळं काय आहे की जसं आता व्यापक परमात्मा आहे, आपल्या आजूबाजूला सुद्धा आहे, पण काय कळतो का कधी? आकाश कळत नाही तर परमात्मा कसा कळायचा? आजूबाजूला आकाशसुद्धा आहे, आकाशाहून ते इतकं सूक्ष्म आहे, मग परमात्मा कुठं कळतो? मग परमात्मा कळालाच नसता, पण उपाधी झाली आणि उपाधीतनं परमात्मा कळाला, म्हणजे त्या उपाधीचा आमच्यावर उपकारच झाला. तसं विद्यामायेचा उपकारच झाला की त्यामुळं हा परमात्मा कळाला. तेव्हा ही शक्ती ही परमात्म्याचीच आहे. इतके दोघं एकरूप आहेत की दोघाच्या ठिकाणी शक्ती संपवायची झाली तर परमात्मा त्याच्याबरोबर संपल्यासारखा वाटेल, कारण ते दोघं एकरूप आहेत. मग शक्ती कुठंच जाऊन मिळेल तर परमात्म्याच्या ठिकाणी. परमात्मा म्हणून तुम्हाला काय मिळेल? काहीच नाही, कारण फक्त जाणीव आहे तिथं, स्वसंवेद्यता, आणि त्याच्याशी एकरूप होऊन जावं लागेल. पिंड ब्रह्मांड याचे रूप, दृश्यादृश्य हेच अमुप, यासी जाणता ज्ञान प्रताप हरे सर्व सर्वापरी. एकंदरीत जे पिंडात असतं ते ब्रह्मांडात असतं, पिंडी ते ब्रह्मांडी, सगळ्या गोष्टी तशाच आहेत. हे ब्रह्मांड कसं निर्माण झालं याचा जर विचार काढला तर आपण झोपेतनं उठलो की स झोपेत होतो तेव्हा सगळं विसरलं, आणि झोपेतनं जागं झाल्याबरोबर सगळ्याचा आठव होतो. आठव होण्याकरता काय स्मरण निर्माण करावं लागतं असं काय नाही, क्षणात तसं हे ब्रह्मांड झालं आहे. म्हणजे पिंडात जसं होतं तसं ब्रह्मांडात होतं. आणि पिंडाचं जसं जसं आपण काय आहे की व्यतिरेक करू तसं तसं ब्रह्मांडाचंही होतं. म्हणजे या सर्व सर्व ठिकाणी पिंडाची निरीक्षणता, पिंडाचा व्यतिरेक आणि पिंडाचा अन्वय हेच ब्रह्मांडाचं लक्षण दिसून आल्यामुळं दोघाचंही रूप एकच आहे. त्यामुळं त्यात जे दृश्य आहे आणि जे अदृश्य आहे ते दोन्ही कसं आहेत, अमूप आहेत. म्हणजे त्यांना दृश्याच्या ठिकाणी हे इथून इतकंच असं दिसण्यात तरी आहे, पण अदृश्याच्या ठिकाणी काही कळत नाही. मग हे सगळं जाणणारा असा जो ज्ञानवान आहे त्यालासुद्धा त्या ठिकाणी त्या ज्ञानाला पाहायला जाईल तेव्हा काय होईल, ज्ञानच त्या ठिकाणी एकरूप होऊन जाईल. आता अशा तऱ्हेनं तिसरा श्लोक सांगितल्यानंतर चौथ्या श्लोकाच्या ठिकाणी ते सांगू लागले. अद्वैतमात्मन तत्त्वं दर्शयंतो मितस्तराम तौ वंदे जगतमाद्यौ तयोस्तत्वाभिपत्तये आत्मनः अद्वैतं तत्त्वं मितः तरां दर्शयन्तो तौ जगता आद्यौ तपोतत्त्वभिपत्तये वंदे. आता त्याच्यामध्ये या संपूर्ण अद्वैत तत्वाच्या ठिकाणी ते जे काही आपल्या अंतःकरणाच्या ठिकाणी आलं त्याच्या ठिकाणी सगळं अद्वैत तत्वच आहे. म्हणजे परमात्मा तसा काहीही निर्माण झालं आणि काही झालं तरी त्याची एकताच आहे, एकरूप एकच तो आहे, हेच आता सांगायचं आहे. सर्वाविशिष्ट सर्वोत्तम जेत नसे द्वैत भ्रम तो अद्वैत मंगळधाम प्रत्ययाये ज्याचेनी. आता हा परमात्मा कसा आहे तर विशेषणाकडून पाहायला गेला तर विशिष्ट आहे, म्हणून सर्वाचं विशिष्ट आहे तोच. कधी तुम्ही हे जे काही दिलेली आत्तापर्यंत अक्षर, अद्वैत, आनंद ही जी त्याची सगळी विशेषणं आहेत त्या विशेषणानं विशिष्टाकडं विशेष, विशेषण आणि विशिष्ट अशी ह्याची काय होती त्रिपुटी. तेव्हा हा सगळ्यात असला तरी सर्वोत्तम, एवढा सगळ्यामध्ये तो उत्तमच आहे. आणि तिथं कोणत्या प्रकारचं म्हणजे हे विशेषण सांगितलं तरी काही द्वैत निर्माण झालं असं नाही. आता आपण परमात्म्याला सच्चिदानंद म्हणून पाहतो. सत चिद आनंद हा काय त्याची एक एक अंग आहेत असं नाही, सर्वांगाला हे म्हणून द्वैताचा भ्रम तिथं काही राहत नाही. मग तोच अद्वैत मंगलधाम असा असणारा जे काही मंगल आहे, ज्याला मंगल म्हणतो त्या मंगलाचं घर, मंगलाचं ठिकाण आहे, सगळं मंगल हिचंच आहे. याच्याशिवाय काय आहे? तुका म्हणे मंगल आता कोण दाता यावोनी, असा मंगल देणारा एक संत महात्मे ते स फक्त संत देऊ शकतात. प्रत्ययाये जाचेनी. आता हे सगळं प्रत्ययाला यायचं ते कोणामुळं? तर माझ्या श्रीगुरूमुळं. शेवटी हे <clears throat> असं कधीच प्रत्ययाला यायचं नाही. मग प्रत्ययाला आणून देणारे कोण आहेत? माझे निवृत्तीनाथ आहेत, माझे श्रीगुरू आहेत. आत्मविस्मृती जयामूळ, संस्कृती सत्यत्व जया फळ, सहजे झाल्या सत्संग प्रबळ, लोपती केवळ शब्दत्वे. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, पण आहेत ह्याचं काय झालं तर विस्मृती झाली. विस्मृती झाल्यामुळं या सगळ्या गोष्टीचं मूळ ते झालं. सगळ्यात विस्मृतीनं आम्हाला ह्याच्यापासून दूर नेलं. आणि ती जर काय आहे <clears throat> आमच्या ठिकाणी पुन्हा जागृत झाली, पुन्हा त्याचं स्मरण झालं तर मग हे सत्य आहे तेच आम्हाला फळ प्राप्त होईल. पण हे कधी सत्संगे प्रबळ, संत संगती झाल्याशिवाय या विस्मृतीला बाजूला करून जे यथार्थ स्मरण आहे तेच आमच्याजवळ आणून द्यायला आणि ते स्मरण टिकवायला कोण तयार असतील तर मग संत महात्मे तुमच्या आठवणीत आणून देतील, विस्मरणाला बाजूला करतील. पण विस्मरण पुन्हा होऊ नये असं जर वाटत असेल तर कायमचा सत्संग असला पाहिजे, तरच इथून काय होईल, बाजूला निघेल. लोपती केवळ शब्दत्वे. आता विस्मृती स्मृती या दोन्ही गोष्टीचे शब्दच आहेत, पण एकदा का प्रत्यक्ष झालं म्हणजे काय आहे की त्याच गोष्टी आपल्या अनुभवाला येतील. ती जयाची माता पितरे वंदिली स्फुरणावीन अगोचरे, तेथेची स्वानंदाचे वारे अंगी वाजे प्रेमळा. आता मुळातच काय आहे की विस्मृती झाली तरी त्याच्याच ठिकाणची आणि स्मृती झाली तरी त्याच्याच ठिकाणची, म्हणजे हे दोन्ही कुठं ज्या जन्माला येतात तर ह्याच्याच जवळ. म्हणून हे सगळे कोण आहेत? आई आहे, म्हणजे परमात्मा सगळं निर्माण करणारा एक कोण आहे, हे सगळं उपादान कारण तोच आणि निमित्त कारण तोच, म्हणून माता पिता तोच आहे. अशा तऱ्हेनं वंदिली स्मरणावीन अगोचरे. आता तो अगोचर दृष्टीनं अगोचर मुद्रेनं आमच्या ठिकाणी काय आहे की त्याचं स्फुरण झालं म्हणून आम्हाला अनुभवाला मिळालं असं नाही, होतं पहिल्यांदा, पण नंतर स्फुरणाशिवाय सुद्धा तो आता अनुभवाला येऊ लागला. ज्यासी पाहिजे स्वानंद सुख, त्याही सांडून शब्द विवेक, शब्दाधिष्ठान सत्वतबक अनुभवावे मुहुर्मुहू. आता एकंदरीत ज्याच्या ठिकाणी हा स्वानंद असं असणारं सुख प्राप्त करून घ्यायचे, त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं काय करावं की पहिल्यांदा स्म श्रवण करावं आणि श्रवणातून त्या शब्दापासून विवेक धारण करावा आणि विवेकानं याच्या ठिकाणी जायचं आहे. मग त्याला ज्या शब्दाला आपण स्मरण करत म्हणजे परोक्ष ज्ञान म्हणा अपरोक्षत्व म्हणा प्राप्त करत गेलो, पण ह्या शब्दाचं अधिष्ठान कोण आहे तर शब्दाचं अधिष्ठान हे सत्वतबकच आहे, म्हणजे मुळातच परमात्म्याचं स्वरूप आहे. आणि अनुभवावे मुहुर्मुहु, मग क्षणाक्षणाला ते तुमच्या अनुभवाला येत राहील. पहिल्यांदा त्याची शब्दाने ओळख होते, म्हणजे परोक्ष ज्ञानानं परमात्म्याच्या अस्तित्वाचं निसंदेह ज्ञान होतं आणि अपरोक्षत्वानं प्रत्यक्ष आमच्या ठिकाणी अनुभवाला येतो. म्हणजेच मग पहिल्यांदा अस्तित्व कळालं, आता तो अनुभवालाच आला. मग शब्दसुद्धा काय आहे की आम्हाला तिथं घेऊन जाणार असल्यामुळं कुठं घेऊन जातो शब्द, तर शब्द आपल्या अधिष्ठानात घेऊन जातो.
म्हणून आम्हाला तेच उपयुक्त झालं. आता हे शब्द कुठून आले तर संत महात्मे म्हणजे सद्गुरूच्या मुखातून. आणि सद्गुरूंनी सहज शब्दांनी नाही, कारण प्रत्येकाला समान शब्द वापर केला तरी सगळ्याला कळतंच असं नाही. म्हणून सद्गुरू युक्तीने शब्द काढतात, युक्तियुक्तीने समजून देतात. मग कोणाला सिद्धांत सांगूच तर कळतो, कोणाला सिद्धांत सांगायला त्याला प्रमाण द्यावं लागतं, आणि कोणाला नुसतं प्रमाण देऊन नाही, त्याला दृष्टांत द्यावा लागतो, मग त्याला काय आहे सिद्धांत कळतो. मग हे सगळं युक्तीच आहे. या युक्तीने जे निपुण तया द्यावया पूर्णपण, बोलीला ज्ञानविग्रही आपण ज्ञानराज जगदात्मा. आता हे सगळे एवढं करून दाखवणारे शब्दामध्ये निपुण असणारे कोण आहेत तर माझे श्रीगुरु आहेत. आणि हे समजून द्यायला त्यांच्या ठिकाणी हेच एक आहेत ज्ञानविग्रह, म्हणजे ज्यांच्या ठिकाणी केवळ ज्ञानाचा साठा ते ज्ञानाचा पुरवठा असे असणारे ते. हे कोणी समजून दिलं? ज्ञानराजानं, म्हणजे ज्ञानोबारायानं श्रीगुरूचं जे स्वरूप आहे ते या ठिकाणी समजून दिलं. अमृत म्हणजे मोक्ष, तयाचा अनुभव प्रत्यक्ष, साक्षात्कार अपरोक्ष, अर्थ जाणिल्या पाविजे. एकंदरीत आता परमात्म्याला किंवा मोक्षाला दुसरं नाव आहे अमृत. अमृत म्हणजे मोक्षच. हे कधी कळालं तर हा अनुभव आल्यावर. अनुभव प्राप्त झाल्यानंतर मग मात्र लक्षात आलं की आम्ही अविनाशीच आहोत. आमच्या ठिकाणी जे काही अगोदर वाटत होतं की मरण आहे, पण हे मरण माझे मरोनी गेले, मज केले अमर. आता जेव्हा जे प्राप्त झालं तेव्हा त्या मरणाच्या ज्या जागा होत्या त्या सगळ्या आमच्यापासून दूरच होत्या. आम्हाला तो एक भ्रम होता. मग आमच्या ठिकाणची स्थिती कशी तर अमृत. अमृत हेच मोक्ष आहे. म मरण नसणं म्हणजे मोक्ष. की मोक्ष कशातून झाला तर जे जन्ममरणाचं चक्र होतं त्याच्यातून झाला. मग ही जे काही नावं आहेत मुक्त, मोक्ष, कैवल्य, ही एकार्थी वाचा आहे, वा शब्द आहेत सगळे. मग आता मुक्त, मुक्त म्हणजे कशातनं? कर्मातून मुक्त झाला. कर्म कर्म जे होते त्यातून मुक्त झाला. मोक्ष कशात? जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त झाला, तो मोक्ष आहे. आणि कैवल्य काय तर सगळ्यात मोठं कल्याण आपलं हे झालं की जे कल्याण ह्याचं नाव आहे की ते सगळ्यात काय आहे की सुखकारकच आहे. म्हणून मग कैवल्य कनकाचे आदाना, हे कैवल्यरूपी कणक देणारे सद्गुरुनाथ ते काय, तर हे कल्याणरूपीच कनक म्हणजे काय, सगळ्यात श्रेष्ठ धातू आहे आपल्याकडचा. कोणत्याही धातूला इतकी किंमत नाही तितकी किंमत त्याला आहे. आणि तोच एक धातू असा आहे, सोनं एक असं आहे की तुम्ही पेटीत ठेवा नाही तर जमिनीत पुरून ठेवा, त्याला गंजच लागायचा नाही, ते आहे तसं स्वच्छ राहील, बाकीचं सगळं नष्ट होईल, आपोआप त्याला कालावधीनंतर नष्टपणा येतो, पण ह्याला कधीच नष्टपणा येत नाही. कारण हे हे जसं टिकाऊ आहे म्हणूनच त्याला सोन्याची उपमा आपण देतो. आणि ते प्रत्यक्ष इथे दिलं, साक्षात्कार अपरोक्ष अर्थ जाणिल्या पाविजे. तेव्हा प्रत्यक्ष हे सगळं समजून घेतलं, या श्लोकाचा अर्थ कळाला, परमात्मा कळाला, परमात्मा आणि या दोघांमध्ये प्रकृती आणि पुरुषाचा एकदा विवेक जागा झाला की मग सगळा साक्षात्कार आपल्याला होतो. आता हा साक्षात्कार कशा झाला, तर प्रत्यक्ष झाला, म्हणजे अनुभव आला. साक्षात्कार, आत्मसाक्षात्कार होणं ही आमच्या काय आहे सगळ्यात मोठी अब अभ्यासाची पावती आहे आणि तेच काय झाली मिळालेली आहे. श्री ज्ञानेश्वरी स्वात्माल्हाद दाविला श्री गुरुशी विशद त्याही आस्वादोनी मंद कोपलहरी दाविली. आता पाहायला गेलं तर हा जो काही ग्रंथ लिहिला गेला तो ग्रंथ कशासाठी दाखवला, तर श्री गुरुपुढं आपलं जे आत्म आत्मसाक्षात्काराचं लक्षण आहे, म्हणजे जो आता अनुभव आला आहे, कारण अमृत शब्द वर आला, तो शब्द का दिला, तर ग्रंथाचं नाव आहे अनुभव अमृत किंवा अमृत अनुभव. मग अमृत म्हणजे मोक्षाचा अनुभव, म्हणजे परमात्मा साक्षात्काराचा अनुभव. म्हणून अमृत शब्दाचा अर्थ का इथं तेच का दिलं, तर त्याच्यात हे सगळं जे काही स्वात्माल्हाद, आत्म्याच्या प्राप्तीनं जे आल्हाद झाला, आता अर्थात आनंद झाला, तो श्री गुरुपुढं विशद केला आहे. म्हणून त्याला अनुभव आणि अमृताचा अनुभव हे श्री गुरुपुढं दाखवलं. त्याही आस्वादोनी मंद, आता ते सगळं प्राप्त झालं. कुणी पाहिलं, कुणी याचा भोग घेतला, श्रीगुरूंनीच घेतला. आणि ते श्रीगुरू त्याच्यानंतर तृप्त झाले. पण लटकेपणानं काहीतरी उगा आपलं दाखवायला कोपलहरी दाखवली. उगीच आपलं काय आहे की थोडंसं, कारण काय असतं, एक श्रीगुरू आणि शिष्यामध्ये दोघाच्यामध्ये एक असं नातं असतं की शिष्यानं कितीही पारंगत झाला, कितीही श्रेष्ठत्व कमवलं तर श्रीगुरूने त्याच्या पाठीवर थाप टाकून शाबास रे शाबास म्हणायचंच नसतं, कारण तिथंच त्याला अहंकार निर्माण होतो आणि त्याचं जे प्राप्त झालं आहे त्याच्यावर आवरण येऊ शकतं. म्हणून त्याला फार चांगलं म्हणायचंच नाही. म्हणायचं नाही असं तोंडाने म्हणायचं नाही, शब्दाने म्हणायचं नाही. अंतःकरणात श्रीगुरू काय असतात, सुखीत झालेले असतात, पण दाखवताना मात्र थोडंसं तरी काहीतरी अजून तुझं कमीच आहे असं दाखवलं जातं. त्याचे ज्ञात्र स्फुरण स्फुरण ज्ञातृत्व स्वरूप स्फुरण तया प्रणवी मिळविले नमन तेथे मना देवोनी समाधान मुक्ते मुक्ती भोगिजे. आता त्याच प्राप्त झालेल्या मुख्य जे स्फुरण आहे तिथून त्याच स्फुरणातून निर्माण झालेलं जे ज्ञातृ रूप आहे म्हणजे ज्ञान जाग जे होतं आहे त्यांनी काय केलं तर त्या ज्ञानाच्या ठिकाणी प्रणवाचं निर्मिती झाली, म्हणजे स्फुरणाच्या ठिकाणी प्रणव निर्माण होतो, अर्थात ओंकार जागा झाला. तो कशा करता केला, कारण नमस्कार करायची इच्छा असते ते पूर्ण केली. एरवी नमस्कार करण्यात जे प्रकार आहेत, दंडवत आहे, प्रणिपात आहे, साष्टांग दंडवतासारखं अजून जे काय असेल त्याच्यात दुसरं काय अजून आहे, ओम हा जरी उच्चार झाला तरी तो नमस्कारच केला असं होऊन जातं. आता यानंतर पाचव्या श्लोकामध्ये ते सांगतात, मूलाग्राय मध्याय मूलमध्याय अग्रमूर्तये क्षीणाग्रमूलमध्याय नमः पूर्णाय शंभवे. मूलाय अग्राय मध्याय मूलमध्याय अग्रमूर्तये क्षीणाग्रमूलमध्याय पूर्णाय शंभवे. आता किती जरी झालं त्यात आदी मध्य अंत असं जरी सांगत असले किंवा उत्पत्ती स्थिती लय हे सगळ्या ह्याची अधिष्ठात्री देवता कोण आहे तर ब्रह्मा विष्णू महेश. आणि हे सगळं किती जरी करून दाखवलं तरी परिपूर्णच आहे. म्हणजे जसं पूर्णातून किती वजा केलं तरी पूर्णच राहतं, हे तसं हे सगळ्या ह्याच्यात काय आहे दाखवलं की ह्यातला आदी कोण, ह्यातलं मध्य कोण आणि ह्यातला अंत कोण. नगा आदी मध्यांत कनक पटामूलाग्रतंतू एक हे द्रष्टांत जाणावया नावेक ग्रंथारंभी वदलासे. आता उदाहरण दिलं त्याला, नग नग म्हणजे काय आहे? दागिन्याचा तो दाग डाग किंवा नग असं त्याला म्हणतात. त्या दागिन्याच्या अगोदर काय होतं? सोनं होतंच ना. दागिना बनायच्या आधी सोनं होतंच, आणि नंतर दागिना बनवला म्हणजे सोनं कुठे गेलं? म्हणजे आधी सोनं होतं आणि मध्यात सोनंच होतं, आणि आठवला पुढं काय राहिलं? सोनंच राहिलं. म्हणजे आधी काय आणि मधी काय आणि शेवटी काय, सोनं जसं राहतंच. पटमूलमध्ये आहे तंतू एक. आणि संपूर्ण कापडात काय होतं तर सुरुवातीला जसा धागा होता तसाच धागा आहे, त्याच्यात आडवा उभा विणत विणत ते कापड बनलं, आणि शेवटी कापड संपायची वेळ आली ते धागा तसाच राहील ना, धागाच तो आप त्यातला राहतो. हे द्रष्टांत जाणावया नावेक ग्रंथारंभी बदलासे. तेव्हा हे सगळं कशासाठी सांगितलं तर पुढचा जो ग्रंथ आहे तो ह्याच विषयाचा आहे हे समजून देण्याकरता हे सगळे श्लोक सुरुवातीला सांगितले. आदिमध्यांतरहित गुरु तेथ मना नव्हे अधिकारू, म्हणून आदिमध्यांत निवृत्तेश्वरू अद्वयत्वे वंदिला. आता मुळात हेच आहे, हे जसं श्लोकात आलं की जसं एखादा कोणी शिष्य आहे आणि त्याने त्या श्रीगुरूला शरण जाऊन त्यांचं गुरुत्व पदकर पत्करलं, मग माझे हे गुरु आधी कोण होते? तू जेव्हा आत्ता आला आणि त्यांना शरण, त्याच्या अगोदर ते गुरुच होते. आणि तू शरण जाऊन समजा तुझं काय नको म्हणून तू बाजूला निघून गेला तरी त्यांचं गुरुत्व कुठं राहिलं आहे का? तिथं त्यांचं गुरुत्व तिथंच आहे पक्कं. अगोदरही ते गुरुच होते, तू जवळ आला तरी ते गुरुच आहेत आणि नंतरही ते गुरुपणानं कायमच आहेत. आदि मध्यांत म्हणजे त्रिगुण, तोची अ उ मकार जाण, तिन्हीचे रूपे प्रणव पूर्ण तया नमनपणे नमी. आता हे तीन गोष्टी का सांगायच्या? आदी मध्य आणि अंत तेच ओंकारातलं अ उ म आहे, आणि त्यामुळं त्याच्यामुळं या सगळ्या अक्षराला, ओम ह्या अक्षराला प्रणव असं नाव आलं. प्रणव का? तर तो उच्चार होण्याकरता स्वा श्वासाचं स्फुरण होतं आणि त्याच्यातून ध्वनी बाहेर पडतो, त्यामुळं नमस्कार करायला ते उपयोगी पडतं.
ऐसे प्रतिस्फुरणी नमन तया म्हणी जे संप्रज्ञान याहून जे उरे पूर्ण ते निर्विकार तेणेची. आता जोपर्यंत तुमच्या श्वासागणीच तुम्ही ओम प्रणव होत असेल तसं तसं तुमचं नमस्कारच होत आहे. म्हणजे जे उच्चार आहे, श्वास घ्यायला लागला आणि श्वास सोडायला लागला तर प्रणवच होतो. घेताना सो होतो, सुटताना हम होतो, मग हा प्रणव आहे. आता जितकं तुमचं त्या श्वासागणी उच्चार होत राहील तितकी तुमची संप्रज्ञात समाधी. आणि हे श्वास स्थिर झाले, आता ध्वनी उमटेना आणि स्थिरता लाभून त्यात तदाकार झाला किंवा त्याच्याशी एकरूप झाला, झोप नाही लागली पण एकरूपता झाली, मग निर्विकल्पता आली. म्हणजे जोपर्यंत ते कळतंय तुम्हाला ध्वनी चाललेला तोपर्यंत संप्रज्ञात, आणि पुन्हा पुन्हा निर्विकल्पता प्राप्त झाली. आयसी निरालंबी स्फुरण शिवशक्ती तेची खून वदवी श्री गुरु आपण निवृत्तीनाथ दातार. आता याच्याचमुळं शिव शिवशक्ती जागी आहे, वेगळी आहे, कधी संप्रज्ञात चाललंय तोपर्यंत. दोघं एक झालेत कधी निर्विकल्प प्राप्त झाल्यावर. अशा तऱ्हेनं या सगळ्या ग्रंथामध्ये माऊलीनं याचंच शिवशक्ती रूपातून वर्णन केलं. तेच या पाच श्लोकामध्ये पुढं मी काय सांगणार आहे याचा उपक्रम करून दाखवला. म्हणजे एखादा विषय पुढं जे सांगितला जाणार आहे तो कोणता प्रकार आहे, कसा सांगायचा, हे हे सुरुवातीला जे सांगितलं जातं तो उपक्रम आहे आणि मग त्याचा विस्तार सगळा होतो. ते या पाच श्लोकात ज्ञानोबा माऊलींनी सांगितलं आणि नाथरायाने त्याचा उकल करून दाखवला आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गुरुदेव दत्त. आता नाथ महाराजांचे सात ग्रंथ संपले. आठवा म्हणजे या एकूण आठ ग्रंथाची जी मालिका होती त्यातला शेवटचा ग्रंथ जर कोणता असेल तर तो आता चिरंजीव पद हा आता पुढं होणार आहे.